श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या ब्लॉगमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. मराठी कथा आहे, दोन मित्रांची कथा आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. व आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एका गावामध्ये दोन मित्र राहत होते. एकाचं नाव होतं माधव आणि दुसऱ्याचं नाव होतं सुदामा. आता माधव आणि सुदामा काम तर करायचेच, पण त्यांना पुरेसा पैसा असा मिळत नव्हता. मग दोघांनी विचार केला की आपण शहरामध्ये जायचं आणि भरपूर पैसा कमवायचा आणि मग तिथून पैसा कमावल्यानंतर मग इकडे गावामध्ये यायचं, चांगलं घर बनवायचं, लग्न करायचं आणि सुखी राहायचं. तो ते दोघांनी पण असा विचार केला. मग एक दिवस ते शहराकडे निघाले. काम शोधण्याकरिता शहराकडे निघाल्यानंतर शहरात आले. त्यांना एक सुंदर चांगलं असं काम मिळालं. दोघांनी खूप मेहनत केली, खूप पैसा जमा केला आणि आता दोघांनी विचार केला की आपण घरी जायचं आणि चांगलं एक घर बनवायचं, लग्न करायचं, सुखी राहायचं. हा विचार त्या दोघांनी केला. ते जसे घ त्या त्या टायमाला गाड्या वगैरे काही नव्हत्या, तर चालतच, जास्त करून चालतच प्रवास करावा लागत होता. तर दोन्हीही मित्र चालत चालत निघाले. आपलं जे सामान आहे, जो पैसा आहे, तो सर्व काही सोबत घेतला आणि घराकडे निघाले. रस्त्यामध्ये त्यांना एक नदी लागली. तर त्यांनी असा विचार केला की आता नदी लागली, थोडासा विश्रांती करूया, जेवण वगैरे करूया आणि नंतर मग आपण आपल्या रस्त्याने जाऊया. तर मग ते दोघंजणं तिथं थांबले. सुदामा जेव्हा हातपाय धुवायला नदीवर गेला तेव्हा यांनी माधवनी काय केलं की एक असं बेहोश पडणारे जे जडीबुटी असते शेतामध्ये, तो तो जंगलातून घेऊन आला आणि त्यांनी त्या सुदामाच्या जेवणामध्ये टाकली. आता सुदामाला माहीतच नाही. मग तो आला आणि दोघांनी मस्त व्यवस्थित जेवण केलं. तर आता हा जी यांनी जेवण केल्यानंतर हा बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यानंतर हा गेला आणि ह्यानी काय केलं, त्याला उचललं आणि नदीत नेऊन टाकलं. नदीत नेऊन टाकल्यानंतर तो पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेला आणि मग जे त्याचं धन होतं, सुदामाचं जे धन होतं, पैसा होता, तो घेऊन यांनी सर्व पैसा घेऊन घेतला. यांनी म्हणजे या मित्रांनी त्याचा जो पैसा होता तो सर्व घेतला आणि त्याला एक रुपया पण त्याच्या परिवाराला दिला नाही. आणि घ त्याला घरी येऊन सांगतो, त्याच्या परिवाराला घरी येऊन सांगतो की तुमचा मुलगा पाण्यामध्ये वाहून गेला वगैरे असं त्याला सांगतो आणि खूप जोरजोरानं रडतो की म्हणजे कोणाला संशय येणार नाही, तो असा रडतो. रडल्यानंतर मग असे बरेच दिवस निघून जातात. तो एक मस्त घर बनवतो, लग्न करतो आणि गाड्या वगैरे हे ते खूप श्रीमंत होतो. तर त्याला एक दिवस त्याच्या घरी मुलगा जन्माला येतो. मुलगा जन्माला आल्यानंतर मुलाचं चांगलं व्यवस्थित तो पालनपोषण करतो आणि बारसं वगैरे थाटामाटाने बारसं करतो, कारण तो त्या गावचा सावकार झालेला असतो, कारण खूप धन असते त्याच्याकडे, गाड्या, नोकर चावकर सर्व काही असते त्याच्याकडे. तर तो मुलगा सहा महिने व्यवस्थित राहतो. तो जो त्याचा मुलगा आहे तो सहा महिने व्यवस्थित राहतो. सहा महिन्यानंतर मग त्याच्या मागे जो आजार लागतो, म्हणजे तो सतत काही ना काही काही ना काही आजार त्याच्या मागे चालूच असतो. तो जो सावकार आहे, तो जो माधव आहे, त्यांनी पूर्ण वैद्यांना दाखवलं की माझ्या मुलाला कुठली बिमारी आहे ते सांगा. पूर्ण दाखवलं. आता काय करावं? तो विचार करत होता की मी करू तर काय करू, माझ्या जवळचा सर्व पैसा गेला, मी याला सर्व पैसा याच्या दवाखान्यामध्ये दवाई पाण्यामध्ये लावला, पण तरीही याला काही आराम पडत नाही. तर तो हा विचार करत असतो. तर त्याला अचानक कोणीतरी असं सांगतं की अमक्या अमक्या टेकडीवरती कोणी महाराज आहे, साधू महाराज आहे, त्याच्याकडे जा, त्याच्याकडे गेल्यानंतर तू विचार, तो काही औषध पाणी देते तर त्यांनी चांगला गुण येते. तो असा म्हणतो. तो बोलतो ठीक आहे. मग तो, तो जातो त्या साधूकडे विचारायला की साधू महाराज, मी खूप परेशानीमध्ये आहे, खूप तकलीफमध्ये आहे, माझ्याकडे जो पैसा होता तो सर्व पैसा मी खर्च केला दवाई पाण्यामध्ये, पण तरीही माझ्या मुलाला आराम पडत नाही, तर मी काय करू की जे जेणेकरून माझ्या मुलाला आराम पडेल, तर तुम्ही काहीतरी उपाय मला सांगा. तर तो साधू जो आहे तो त्याला म्हणतो की आता म्हणजे व्याज तर वसूल केलं, फक्त आता मुद्दल बाकी आहे, असं तो म्हणतो. त्याला काही समजलं नाही, म्हणजे व्याज व्याज काय आणि मुद्दल काय, त्याच्या काहीच लक्षात आलं नाही. तेव्हा तो साधू म्हणतो की तू तुझ्या मित्राचा जो विश्वासघात केला आहे, तुझ्या मित्राचं जे धन तू घेतलं आहेस त्याला धोक्याने तू जर मारला आहेस, तो तुझा मित्र जन्म घेऊन तुझ्या पोटी जन्म घेऊन तुझा मुलगा म्हणून तो आला आहे आणि तुझी ज्याचे जे जेवढे धन होते, जेवढे पैसे होते ते सर्व तू त्याच्यावरती खर्च केले त्याचा इलाज करण्यामध्ये. आता शेवटचे जे थोडेसे पैसे राहिले आहेत ते आता तू तो पण तो वसूल करणार आहे, म्हणजे दवाई पाण्यामध्ये राहिलेले पैसे तो आता तो वसूल करणार आहे. ते झाल्यानंतर मग तो तुझा मुलगा आपोआप चांगला होणार आहे, त्याला कुठल्याही औषधची गरज लागणार नाही.
असा तो साधू त्याला बोलतो. तो जे होतं ते दवाई पाणी तो करतो आणि मग त्यानंतर त्याचा मुलगा चांगला होते. तर असं असतं, जर आपण आपण हा विचार करतो की आपल्याला कोणी बघत नाही, पण आपल्याला परमेश्वर मात्र बघत असते. परमेश्वर कुठे नाही, परमेश्वर सर्वत्र आहे. आपण जरीही दुसऱ्याला धोका देतो पण स्वतःला आपण फसवतो, पण परमेश्वर आपल्याला आपल्या कर्माची शिक्षा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला मिळत असते. म्हणून स्वामी सदैव म्हणतात की बाळा, कर्मावरती लक्ष दे, तुझ्या शब्दावरती लक्ष दे, तुझे कर्म हे उद्याचं तुझं भविष्य आहे. म्हणून कधीही कर्म चांगले करा, कर्म कधीही आपला पिच्छा सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ. आशा करते ही माहिती तुम्हाला, हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ.